Hello guys, welcome to my vlog. तर आत्ता वाजले तर जवळपास 7 वाजत आले आणि आज माझं रुटीन मी शेअर करते. माझ्या बाळाला आज सव्वा महिना होऊन गेला ना, सव्वा महिना जवळपास होऊन गेलाय. तर ते झोपलंय इथं, याच्या खाली झोपलंय. तर मी आहे माझ्या माहेरी आणि इथं मी आज एका दिवसाचं रुटीन शेअर करते, कारण मी इथं जवळपास सव्वा महिना होती आणि उद्या मी जाणार आहे घरी. हां, तर माझे मिस्टर मला घ्यायला येणार आहेत, तर त्यामुळे मी आज माझं सव्वा महिना काय रुटीन होतं ते मी शेअर करते. तर मी आताच ड्रायफ्रूटचा लाडू आणि पिठापासून बनवलेलं पिठवणी खाल्लं आहे आणि आता इथून पुढचं जे रुटीन आहे ते मी शेअर करेन. आम्ही अजून अंथरुणामध्येच पडलेलो आहे. गाईज, तर आता वाजलेत 11:30 जवळपास वाजत आले आणि माझं जेवण झालं. आणि माझ्या जेवणामध्ये होती आज मेथीची भाजी, कारण सव्वा महिना जवळपास पातळच भाज्या खायला लागतात, त्यामुळं मी एकदम पातळ भाजी, मेथीची भाजी पातळ करून खाल्ली आणि त्याच्यासोबत होती बाजरीची भाकरी. आणि आता मी केस विचारते, आंघोळ वगैरे झाली माझी, बाळाची आंघोळ राहिली आहे. आणि इथं आद्याचा भाऊ म्हणजे माझ्या भावाचा भाऊ थोडक्यात त्याला एक ससा भेटलाय, तर त्याने तो घरी आणला, कारण तो त्याच्या आईपासून विलग झाला होता आणि तो असंच घाबरला होता. तरी याने मग घरी पकडून आणला ना. आता त्याला बघा तो कसा दूध पाजतोय आणि तो कसा पितोय. तर आधी त्याला सिरिंजने आम्ही दूध पाजायचो, पण आता तो सगळ्या माणसांना पण ओळखायला लागलाय आणि पूर्ण आधी दडून बसायचा, आता पूर्ण घरभर फिरतोय. आणि आता बघा तो कपाने दूध प्यायचा, आता <laughs> कपाशीमध्ये दूध पितोय बघा.
नको लाज, इकडे इकडे काही नाही, तुला नाही व्हिडिओ टाकील आवर. सशाचं मांजर करून टाकलं ते कबशी दूध प्याते म्हणजे. त्याला 2 दिवस झाले बाहेरच नाही नेलं. पाऊस येऊ राहिला का? धर ना, ऐ भाऊ.
त्या भाऊला घेऊन चारायला.
पाऊस आलाय ना.
मग आता आणि इथं हे शेवंतीचे फुलं आहे, तर इथं खाली आमची शेवंती आहे, तर त्या शेवंतीचे फुलं विशाल राहते जणू खायला.
फुलं खातो का? 100 रुपये किलो जरी असलं तरी खाय धर.
हां, तर इथं शेवंती तोडायचं काम चालू आहे, इथं टोमॅटो तोडायचं काम चालू आहे.
शेतांमध्ये फुलाची वगैरे तोडणी चालू आहे. मला घरी राहूच वाटू नाही राहिलं, म्हणजे एक चक्कर मारून येते शेतांमधून. मम्मीनं पाहिलं तर खूप सारे बोलणे खायला लागते, त्यामुळे मम्मी कुठे गेली माहिती नाही, त्यामुळे पटकन शेतामध्ये जाऊन येते. म्हटलं काय सीन झालेलं आहे, तणनाशक मारलं, टोपी घालून तणनाशक मारलं. I think आपण झाडांवर पण उडालो I think, त्यामुळं झालं हा सीन. आणि हा आहे आपले फुलं. मम्मी पण इथंच फुलं तोडू राहिली, यांना वाटेवाले त्यांना मदत करते. ब्लॉग बनवू राहिले. वातावरण पा कसं झालं. हे वरती आमचे घर आहेत आणि घरामागच्या साईडला डोंगर आहेत. हा आमचा इथं भाऊ पडलाय, त्याचं पाठणीचं झालंय काय दुखणं झालंय. गॅसची टाकी उचलून त्याला आलंय दुखणं, त्यामुळं तो पडलाय. तो
रातभर तारबाळ्या देत नाही.
हं? अजून
काहीच नाही, काहीच नाही.
आमचा लहान भाऊ बघा कसा पळतोय.
लुंगी के नीचे छुपा के रखा है.
तो आतरून शोधू राहिलाय आदेश भाऊच.
ते फोटो नको जास्त घाल, ते जनावर नाही खायला.
नाही का? ए आवर मुचू मुचू, आम्हाला तर झाली.